श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Samarth Nagari परिवारामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन. अक्कलकोटसह संपूर्ण राज्यभरामध्ये हा दिवस उत्सव म्हणून मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. Samarth Nagari परिवाराच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थ प्रकट दिन ते श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी या 27 दिवसाच्या कार्यकाळामध्ये लिखित नामजप सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे अध्यक्ष श्री महेश भाऊ इंगळे, श्री स्वामी भक्त चोळप्पा महाराजांचे वंशज वेदशास्त्र संपन्न श्री अन्नू महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली Samarth Nagariच्या माध्यमातून ही सेवा अक्कलकोटसह संपूर्ण राज्यभरामध्ये राबविली जात आहे. लिखित नामजपाचं महत्व खूप मोठं आहे. महाराजांचं प्रकट दिन ते पुण्यतिथी हा जो कार्यकाळ आहे तो महाराजांनी या ब्रह्मांडाला मारलेल्या पूर्ण फेरीचा हा कार्यकाळ आहे. म्हणजे महाराजांच्या प्रकट दिन ते पुण्यतिथी या संपूर्ण कार्यकाळामध्ये आपण महाराजांच्या चरणी नामस्मरणाची सेवा अर्पण केल्यासारखा या सोहळ्यामध्ये ती सेवा आपण अर्पण करतो. लिखित नामजप का करावं? लिखित नामजप केवळ 10 मिनिटाकरता ठेवण्यात आलेला आहे. ज्या वेळेस आपण या मुखानं ओम श्री गुरुवे नमः, ओम श्री गुरुवे नमः हा जप 11 वेळा म्हणत लिहायचा आहे व ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ हा जप 108 म्हणजे एक माळ मुखानं म्हणत आपल्याला लिहायचं आहे व दरम्यान आपले डोळे मिटून प्रथम प्रार्थना विश्वशांती करता करायची आहे की हे स्वामीराया या विश्वामध्ये शांती ठेवावी अशी ही प्रार्थना प्रथम प्रार्थना करायची आहे व मनशांती करता आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ओम शांती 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 या पद्धतीनं आपल्याला त्या दिवसाचं नामजपाचं पूर्णविराम द्यायचं आहे. ही तुमची सेवा इतकी महत्वाची आहे की आपण केलेली सेवा डायरेक्ट महाराजांच्या चरणी अर्पण होते. पुण्यतिथी झाल्यानंतर आम्ही तुम्हाला पत्ता पाठवून देतो की या वह्या आपण कुठे पाठवायच्या आहेत. त्या पत्त्यावर जेव्हा तुम्ही वह्या पाठवून देता, त्या वह्या वटवृक्ष मंदिर समितीचे अध्यक्ष, आमच्या येथील महिला समिती व आमच्या सर्व बांधवाच्या वतीनं महाराजांच्या चरणी अर्पण केले जाते आणि त्या वह्यांचं रूपांतर वटवृक्ष मंदिरामध्ये जी आपण उदी लावतो, महाराजांचा प्रसाद म्हणून जो अंगारा म्हणून आपण वापरतो, त्या अंगारामध्ये आपण केलेल्या नामस्मरणाचे सेवेचं रूपांतर होते. विचार करा, समर्थनगरीच्या माध्यमातून ही जी सेवा आहे खूप महत्वाची सेवा आहे आणि हे जो कार्य चालू आहे तो केवळ आणि केवळ महाराजांच्या आज्ञेनं हा कार्य चालू आहे. समर्थनगरीच्या माध्यमातून प्रकट दिन ते पुण्यतिथी लिखित नामजप सोहळा आपण आयोजन करतो. त्याचप्रमाणे गुरुपौर्णिमेच्या वेळेस 3 दिवसीय पारायण सोहळा ऑनलाईन पद्धतीनं आपण नियोजन करतो. आणि मुख्य म्हणजे ललिता पंचमी नवरात्र महोत्सवातील 5वी माळ, जो दिवस महाराज अक्कलकोटकराकरता तरी भाग्याचा दिवस म्हणून दिलेलेच आहेत, पण सर्व स्वामी भक्तांकरताही तो दिवस म्हणजे एक इच्छापूर्ती दिवस म्हणून दिलेला आहे. आपण सारे आपापल्या गावी, आपापल्या गल्लीमध्ये सारे आपण एकत्र बसून त्या दिवशी एकत्रित सामूहिक नामस्मरण सोहळा आपण करायचा आहे. गेली 3 वर्षापासून हे उपक्रम समर्थनगरी परिवाराच्या माध्यमातून अक्कलकोटसह संपूर्ण राज्यभरामध्ये राबविले जातात. संपूर्ण राज्यभरामध्ये मिरज, कोल्हापूर, रत्नागिरी, पुणे, नाशिक, चिपळूण, सिंधुदुर्ग, एवं जम्मू काश्मीर, राजस्थान आदी संपूर्ण राज्यभरामध्ये तर आहेच आहे, पण इतर राज्यामध्ये देखील कर्नाटकातील चिकोडी अशा अनेक राज्यामध्ये समर्थनगरी परिवाराच्या वतीनं ग्रुप तयार करून त्या त्या ठिकाणी आठवड्यातून एक वेळा नामस्मरणाची सेवा केली जाते. पुणेमध्ये 2 ठिकाणी साधना वर्ग चालविला जातात. हे सर्व श्रेय समर्थनगरीशी जोडले गेलेल्या माझ्या सर्व स्वामी भक्तांना आम्ही अर्पण करतो आणि अशी सेवा समर्थनगरीच्या माध्यमातून स्वामींची घडावी आम्ही प्रार्थना करतो. आणि या लिखित नामजप सोहळ्यास जितकेही स्वामी भक्त सहभागी झालेले आहेत त्या सर्व स्वामी भक्तांवर महाराजांची कृपा असावी. कळत न कळत काय चुका घडले तरी महाराजच सांभाळून घ्यावे अशी आम्ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. आज पहाटे लिखित नाम जप सोहळ्याचे संकल्प सोडण्यात आलेले आहे.
आज दुपारी 12 वाजता आपण जिथे आहात त्या ठिकाणी महाराजांचं नाम घेऊन घरी असेल किंवा मंदिरात असेल तर गुलाल उधळून महाराजांचं स्वागत करावं व लिखित नाम जपाला सुरुवात करावी. आपल्याला ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस आपण वेळ काढून नामाची गोडी लागण्याकरता लिखित नाम जप सोहळा करावा. याची फलप्राप्ती खूप मोठी आहे. याची प्रचिती तुम्हाला एका वर्षामध्ये याची फलप्राप्ती नक्कीच येईल. कारण आज 3 वर्षापासून आम्ही पाहतो, जितकेही स्वामी भक्त या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत त्या सर्वांच्या इच्छा महाराजांनी पूर्ण केलेल्या आहेत. म्हणून आपण सारे या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं अशी मी विनंती करतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.